law with vidhi या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. इथून मागे आपण बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत, पती पत्नीवर असेल किंवा मग पोटगी असेल, भूसंपादन कायद्याविषयी असेल किंवा जमिनीच्या कायद्यांविषयी असेल, असे बरेचसे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. अगदी फेसबुकवरही विधी कोंडे या नावाने आपण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत व यूट्यूबवर law with vidhi या चॅनलवर आपण व्हिडिओज बरेचसे अपलोड केलेले आहेत. जर आपण या चॅनलना सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायदेशीर ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की एनसी के जर एखाद्याने केली तर त्याला अटक होते का, किंवा एनसी घेतली नाही तर काय कराल, किंवा एनसी केली तर काय कराल, एनसी केल्यावर अटक होते का होत नाही, हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एनसीबद्दल माहिती असणं हे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे काही संभ्रम आहेत त्याच्याबद्दल ते तुम्हाला क्लिअर होतील व तुम्ही जर एखाद्यावर एनसी करायला गेला किंवा तुमच्यावर जर एनसी झाली तर तुम्हाला अटक होईल का किंवा त्या पुढच्या व्यक्तीला अटक होईल का, याच्याबद्दल माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तर जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे कायद्याविषयीचं ज्ञान अगदी मोफत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर एनसी केली तर अटक होते का, तर एनसी काय आहे, त्याची प्रोसिजर काय आहे, एनसीचे परिणाम काय आहेत, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एनसी या शब्द म्हणजे आता पहिलं पाहूयात की आपण एनसी म्हणजे काय, की एनसी या शब्दाचा अर्थ काय. तर एनसी या शब्दाचा कायदेशीर असा कोणताच अर्थ नाही आहे. मेन त्याचा शब्द असा आहे की एनसीआर म्हणजे नॉन कॉग्निझेबल रिपोर्ट. एनसी हा असाच लोकांनी बोलून बोलून शब्द पडलेला आहे, पण त्याला कायदेशीर भाषेत एनसीआर असं म्हणतात, म्हणजे नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स. जे ऑफेन्स छोटे असतात किंवा मग ज्याची जास्त दखल घेण्याची गरज नसते किंवा त्याच्यात अटक करण्याची गरज नसते, याला आपण नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स म्हणतो. म्हणजे ज्याला अटक करण्याची गरज नाही आहे, छोटासा ऑफेन्स आहे व तो दखलपात्र नाही आहे, त्याला आपण नॉन कॉग्निझेबल रिपोर्ट म्हणजे एनसीआर असं म्हणतो. एनसी हा शब्द नाही आहे, मेन शब्द आहे की एनसीआर म्हणजे नॉन कॉग्निझेबल रिपोर्ट. एनसीआरचा फुल फॉर्म आहे नॉन कॉग्निझेबल रिपोर्ट. तर मराठीमध्ये याचा अर्थ काय आहे एनसीआरचा म्हणजे नॉन कॉग्निझेबल रिपोर्टचा, तर अदखलपात्र गुन्ह्याची नोंद, म्हणजे ज्याची जास्त किंवा मग दखल घेण्याची गरज नाही आहे अशा गुन्ह्याची नोंद करणे, याला आपण अदखलपात्र गुन्ह्याची नोंद म्हणजेच नॉन कॉग्निझेबल रिपोर्ट असे म्हणतो.
नोंद घ्यावी नाही असं नाही, नोंद त्याची घ्यावी पण ॲक्शन घेऊ नये. म्हणजे नोंद घेतली जाते त्या गुन्ह्याची पण त्याच्यावर ॲक्शन घेतली जात नाही, त्यालाच आपण अदखलपात्र गुन्ह्याची नोंद म्हणजेच नॉन कॉग्निजेबल रिपोर्ट असे म्हणतो. त्याची पोलीस नोंद करून घेतात पण त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेत नाहीत, त्याला आपण नॉन कॉग्निजेबल रिपोर्ट किंवा NCR म्हणजेच तुमच्या सामान्य भाषेत NC असे आपण त्याला म्हणतो. तर 504ची केस असेल, 506ची असेल, छोटीशी केस असेल, चापट मारलेली असेल तुम्हाला, अशा खूप केसेस येतात छोट्या मोठ्या. एखाद्याने मला चापट मारली आहे, कानाखाली मारली आहे, किंवा मग मला त्यांनी थोडंसं छोट्याशा किरकोळ कारणावरनं जी आपापसामध्ये भांडणं होतात, त्या अशा खूपशा केसेस पोलीस स्टेशनला येतात. त्या छोट्या छोट्या घटना किंवा मग छोट्या छोट्या केसेस ह्या NCR म्हणून दाखल केल्या जातात, म्हणजे नॉन कॉग्निजेबल रिपोर्ट म्हणून दाखल केल्या जातात. म्हणजे पोलिसाची नोंद घेतात पण त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेत नाहीत, मग त्याला कोणतीही अटक होत नाही किंवा त्याला कोणतीही शिक्षा होत नाही, त्याला आपण NCR असं म्हणतो. NCR झाल्यावर अटक होणार नाही किंवा कोणताही कारवाई होणार नाही. म्हणजे जर NCR जर दाखल झाली तुमच्यावर किंवा तुम्ही कोणावर जर NCR दाखल केली तर त्याला कोणतीही अटक होणार नाही किंवा त्याच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. म्हणजे जर तुमच्यावर सुद्धा जर NCR जर दाखल झाली असेल तर तुमच्यावरही कोणतीही कारवाई होणार नाही किंवा मग तुम्हाला कोणतीही अटकही होणार नाही. पोलीस तुम्हाला अटक करू शकत नाही किंवा मग पोलीस तुम्हाला तुमच्यावर कारवाई करू शकत नाही. जर NCR म्हणजे नॉन कॉग्निजेबल रिपोर्ट जर दाखल झाला असेल तरच तुम्हाला अटक किंवा कारवाई होणार नाही. तर जर असं असेल की वाट अडवून जर मारलेला असेल तर हे FIRमध्ये येतं. काही वेळेस काय होतं, पोलीस स्टेशनला जाताना आपण कोणत्या पोलीस स्टेशनला जर गेलो आपण तर काही शाब्दिक अदलाबदल करून पोलीस हे NCR दाखल करतात. तर त्याच्यामुळे जर वाट अडवून आपल्याला मारलं जर असेल तर हे FIRमध्ये येतं, हे NCRमध्ये येत नाही. काही वेळेस पोलीस हे शब्दामध्ये अदलाबदल करून आपल्याला NCR आपल्याकडून दाखल करून घेतात, म्हणजे FIR दाखल करत नाही. तर त्यावेळेस आपण काय करावे, तर पोलीस स्टेशनला जाताना आपल्याबरोबर पुरावा तयार ठेवूनच जावा. म्हणजे आपल्याला अडवून मारलेला आहे किंवा मग अजून काही जर तुमच्याकडे पुरावे असतील तर ते घेऊन जावे, किंवा जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला जाताय त्यावेळेस रेकॉर्डिंग चालू ठेवावं की ज्या अर्थाने तुम्ही जे पोलिसांशी बोलताय किंवा जे तुम्ही जो तुम्ही म्हणजे ज्या दृष्टीने तुम्ही गेलेला आहात की FIR दाखल करायची आहे किंवा मग आम्हाला रिपोर्ट हा दाखल करायचा आहे की असं असं आमच्यासोबत घडलेलं आहे, म्हणजे जर वाट अडवून जर तुम्हाला मारलेलं असेल तर हे FIRमध्ये येतं की NCR याची होत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही पोलिसांना रिपोर्ट करताना, म्हणजे तुम्ही जर पोलिसांना जे घडलं आहे ते सांगताना जर रेकॉर्डिंग केलं तर ते तुम्हाला फायदेशीर ठरेल की आम्ही असं असं केलेलं होतं, पोलिसांनी अशी अशी NCR दाखल केली पण आम्हाला FIR दाखल करायची होती. पुरावा तयार करण्याच्या दृष्टीने किंवा मग तुम्ही पुरावा तयार करण्याच्या दृष्टीने पोलीस स्टेशनला जा. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सांगताय पोलिसांना की आमच्यावर असं असं वाटाळून मारलेलं आहे, त्यावेळेस तुमची FIR दाखल होणं हेच गरजेचं आहे. बहुतांश वेळा आपल्याला असं होतं की ज्याची FIR दाखल करायची असते त्याची तुमची फक्त NCR दाखल केली जाते. त्याच्यामुळे तुम्ही जाताना रेकॉर्डिंग चालू ठेवा. आणि कोर्टात अशा अनेक केसेसमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्डिंग केली तर ते बेकायदेशीर नाही. म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये चोरून करा किंवा मग तसंही करा, हे बेकायदेशीर नाही आहे. हे सुप्रीम कोर्टाच्या बऱ्याचशा केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने असं जजमेंट दिलेलं आहे की तुम्ही जर पुराव्यासाठी किंवा मग तुम्ही जर का बऱ्याचशा केसेसमध्ये पोलीस स्टेशनला जर तुम्ही रेकॉर्डिंग तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जर रेकॉर्डिंग केलं तर ते बेकायदेशीर नाही आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास तिथे जाताना किंवा मग तुम्ही ज्यावेळेस FIR दाखल करायला जाताय, NCR दाखल करायला जाताय, त्यावेळेस तुम्ही रेकॉर्डिंग चालू ठेवू शकता. हे बेकायदेशीर नाही आहे, त्यामुळे तुम्ही रेकॉर्डिंग चालू ठेवू शकता. म्हणजे तुम्ही जे बोललेलं आहे, जे तुमचे शब्द आहेत त्यात कोणकोणते सेक्शन बसतात, जे FIRचे सेक्शन बसत असतील तर FIR दाखल होणंच गरजेचं आहे. बहुतांश वेळा पोलीस हे NCR दाखल करतात. त्यामुळे तुम्ही जर रेकॉर्डिंग चालू ठेवून गेलात तर तुमच्याकडे एक प्रूफ राहील की मी हे हे सांगितलेलं होतं, हे असं असं माझ्यासोबत घडलेलं आहे व त्याची FIR दाखल होणं हे गरजेचं आहे. तर रेकॉर्डिंग घेऊन जा, म्हणजे ह्यावरून सिद्ध होईल की तुम्हाला काय दाखल करायचं होतं आणि पोलिसांनी काय दाखल केलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही रेकॉर्डिंग चालू ठेवलं तर तुम्हाला काय काय बोलायचं आहे किंवा तुम्ही काय काय बोललेलं आहात, तुमच्यासोबत काय काय घडलेलं आहे हे दाखल करायचं, तुम्हाला काय दाखल करायचं होतं आणि पोलिसांनी काय दाखल करून घेतलेलं आहे ह्याचं प्रूफ तुमच्याकडे राहील. NCR आता शेवटचं म्हणजे NCR केली म्हणजे नॉन कॉग्निझेबल रिपोर्ट जर दाखल केला तर कोणालाही अटक होणार नाही, कुणीही ॲक्शन घेऊ शकत नाही, पोलीस हे ॲक्शन घेऊ शकत नाही NCRवर, पण त्याची नोंद केली जाते. म्हणजे NCR दाखल केली ह्याची नोंद केली जाते, पण त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेतली जात नाही. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.